या जगामध्ये असे कमी विद्यार्थी असतील की ज्यांना वाचलेले लक्षात राहत नसेल. जर तुम्हाला वाचलेले लक्षात राहत नसेल तर आपण वाचलेल्याचा काय उपयोग झाला? तुम्ही वाचले सर्व लक्षात राहील असे नाही, पण आपण थोडेफार या प्रॉब्लेमला कमी करू शकतो. मी तुम्हाला तीन फॉर्म्युला सांगणार आहे जे तुम्हाला वाचलेले लक्षात राहण्यासाठी मदत करतील. नंबर एक, स्टडी लेस स्टडी गुड, म्हणजे कमी अभ्यास करा पण चांगल्या पद्धतीने करा. एटी ट्वेंटी रूल जो तुम्ही ऐकलाच असेल, जे तुमचे ट्वेंटी पर्सेंट एफर्ट्स आहेत ते कन्वर्ट होतात ऐंशी टक्के रिझल्टमध्ये. या रूलच्या मते तुम्ही वीस टक्के मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्सवरती फोकस करा, यापासून तुम्हाला ऐंशी टक्के रिझल्ट मिळेल. फॉर एक्झाम्पलसाठी या जगातील ऐंशी टक्के पैसे हे जगातील वीस टक्के लोकांकडे आहेत. या जगातील ऐंशी टक्के अल्कोहोल हे वीस टक्के लोक पितात. एवढंच नाही तर पृथ्वीवरील ऐंशी टक्के धान्य हे पृथ्वीवरील वीस टक्के जमिनीवर पिकते. या जगातील ऐंशी टक्के इन्व्हेन्शन हे जगातील वीस टक्के सायंटिस्टने केले आहेत. हाच रूल तुमच्या अभ्यासामध्ये लागू होतो. तुम्ही तुमच्या सिलेबसचा वीस टक्केपासून ऐंशी टक्के रिझल्ट मिळवू शकता. त्यासाठी तुम्ही मोस्ट इम्पॉर्टंट वीस टक्के सिलेबस निवडा व त्यावरती अभ्यास करा. नंबर दोन, स्टडी इन मॉर्निंग. एक तो मुलगा आहे जो सकाळी दोन तास अभ्यास करतो व एक तो मुलगा आहे जो दिवसभरामध्ये चार तास अभ्यास करतो. जो पहिला विद्यार्थी आहे तो जादा आउटकम देणार दुसऱ्यापेक्षा. सकाळी लवकर उठून अभ्यास केल्याने दोन फायदे होतात. नंबर एक, सकाळी पाच ते आठ या कालावधीमध्ये तुमची कॉन्सन्ट्रेशन पॉवर तुमच्या पीक लेवलला असते. नंबर दोन, सकाळी लवकर उठल्यावर तुम्हाला डिस्टर्ब करणारे कोणीही नसते व एन्व्हायरमेंटमध्ये एक वेगळा सायलेन्स असतो. त्या सायलेन्समध्ये अभ्यास करायला एक वेगळीच मज्जा येते. सकाळच्या वेळी जे वाचाल तुमच्या डोक्यामध्ये फिट होण्याची जास्त शक्यता असते. नंबर तीन, स्टडी ब्रेक. अभ्यास करतेवेळी ब्रेक घेणे आवश्यक आहे. काही लोक असतात ते रेस्टच घेत नाहीत आणि काही लोक असतात ते खूप मोठा रेस्ट घेतात आणि मध्ये काही असे पण असतात की ज्यांचे आयुष्य रेस्ट घेण्यामध्ये जाते. अभ्यासामध्ये किती रेस्ट घ्यायचा हे मी सांगणार नाही, ती तुमच्या अकॉर्डिंग ठरवा. तुम्हाला पुन्हा एनर्जी प्रोड्यूस करण्यासाठी किती टाईम लागतो ती तुम्हाला माहिती असते.